नृसिंहवाडी दत्तधाममध्ये श्री गुरुचरित्र पारायण सप्ताहास सुरुवात. श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त नृसिंहवाडी येथील श्री स्वामी समर्थ गुरुपीठ दत्तधाममध्ये रविवारी सामूहिक श्री गुरुचरित्र वाचन पारायण सप्ताहास सुरुवात झाली. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर नाशिकचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आदेशानुसार व गुरुपुत्र चंद्रकांतदादा यांच्या मार्गदर्शनाखाली नृसिंहवाडीसह गाणगापूर, पिठापूर व त्र्यंबकेश्वर या चार गुरुपीठात तसेच देश विदेशातील सर्व श्री स्वामी समर्थ केंद्रात एकाच वेळी अखंड नाम जप यज्ञ सप्ताहास सुरुवात झाली. सप्ताहामध्ये रविवारी याज्ञिकी विभागातर्फे मंडल मांडणी करून मान्यवर यजमानांच्या हस्ते विधिवत मंत्रोच्चाराने टाळ, वीणा, माळ, श्री गुरुचरित्र, श्री नवनाथ, श्री भागवत, श्रीपाद श्रीवल्लभ, श्री स्वामी चरित्र सारामृत, श्री दुर्गा सप्तशती ग्रंथांचं पूजन करण्यात आलं. यानंतर यज्ञ विभागामध्ये मंडल मांडणी करून अग्निप्रदीपन करण्यात आलं. तसेच स्थापित देवता हवन व नित्य स्वाहाकार करण्यात आला. सकाळी आठ वाजता भूपाळी आरती करण्यात आली. यानंतर सप्ताहासाठी आलेल्या सेवेकऱ्यांना सप्ताह काळातील विविध नियमांचं मार्गदर्शन करण्यात आलं. देव, देश, धर्माचं रक्षण व्हावं हा संकल्प करून सामूहिक श्री गुरुचरित्र वाचनास सुरुवात करण्यात आली. पहिल्या दिवशी श्री गुरुचरित्रातील एक ते नऊ अध्यायाचं सामूहिक वाचन करण्यात आलं. साडेदहाला मान्यवरांच्या हस्ते नैवेद्य आरती करण्यात आली. दुपारच्या सत्रात सामूहिक श्री दुर्गा सप्तशती स्वामीचरित्र सारामृत पाठवाचन पठण करण्यात आलं. सायंकाळी सहा वाजता औदुंबर प्रदक्षिणा, साडेसहा वाजता नैवेद्य आरती, सात वाजता विविध विषयांवर मार्गदर्शन, साडेसात वाजता नित्यसेवा, नित्यध्यान असे कार्यक्रम झाले. सोमवारी हवनयुक्त श्री गणेश याग व मनोबोध याग होणार आहे. सप्ताह काळातील सर्व धार्मिक कार्यक्रमांचा सर्व भाविक सेवेकरी भक्तांनी लाभ घ्यावा. तसेच ज्या भाविकांना सप्ताह काळात अन्नदान करण्यासाठी धान्य, वस्तू, पदार्थ देणगी द्यावयाचे असेल त्यांनी श्री स्वामी समर्थ गुरुपीठ दत्तधाम येथे संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. अनिल जासूद, नृसिंहवाडी.